नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आज थंबनेल तर बघितलाच असेल, 2 ते 3 प्रकारे अंड शिजवून आपण अंड्याची अंडा घोटाला ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. अंडा घोटाला ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी 4 अंडी उकळत ठेवलेली. आपण सुरुवातीला 4 अंडी आहेत ती उकडून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढच्या स्टेपला वेळ लागणार नाही. तर इथे आपली अंडी उकळलेली आहे. तर अंडा घोटाला ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी येथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली मिरची तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घेतलेले आहे, तसेच 1 ते 2 टेबलस्पून बटर घालून घेतलेलं आहे. आता तेल आणि बटर आपल्याला व्यवस्थितपणे एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि बटर व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा हा आपल्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत व्यवस्थितपणे शिजवून परतवून घ्यायचा आहे. तसेच नॉर्मली आपण अंड्यापासून भुर्जी बनवतो, ऑमलेट बनवतो, पण ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे आणि ट्राय करायला काहीच हरकत नाही. आता आपण यामध्ये मिरची घालून घेऊया. बारीक चिरलेली मिरची घातल्यानंतर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित पळीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे ढवळून घेऊया आणि कांद्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घेऊया. तर येथे आपल्या कांद्याला गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आपल्याला हा टोमॅटो पूर्ण बॅटरमध्ये विरघळेपर्यंत व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजेच सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला टोमॅटोला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजता शिजता आपण त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतवून घेऊया. तर येथे बऱ्यापैकी आपला टोमॅटो व्यवस्थितपणे शिजलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला त्यामध्ये बाकीचे सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी टोमॅटो शिजल्यावर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया, तसेच अर्धा चमचा धणा पावडर घालून घेऊया, अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेऊया, कश्मीरी लाल पावडर 1 ते 1.5 चमचा, जसं तुम्हाला पाहिजे तिखट त्याप्रमाणे घालून घ्या, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया, ब्लॅक पेपरसुद्धा एक अर्धा चमचा येथे घालून घेऊया. आता चवीपुरते मीठ. आता हे सर्व मसाले आपण पळीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे परतवून घेऊया, म्हणजेच त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. तर येथे आपले मसाले परतवून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे मसाले जळायला नको किंवा व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपल्याला थोडं यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यावर सुद्धा आपल्याला हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव झाल्यानंतर आपण पावभाजीचं जे स्मॅशर आहे त्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मसाले म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि जे काही मसाले आहेत ते व्यवस्थितपणे बारीक होतील ह्याप्रमाणे स्मॅश करून घेऊया.
तर येथे आपले व्यवस्थितपणे पावभाजी स्मॅशरने सगळे मसाले एकत्रित एकजीव करून झालेले आहेत. आता मगाशी जी आपण बॉईल करून घेतलेली अंडी होती ती आपण व्यवस्थितपणे सोलून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तसेच अंडा घोटाला ही रेसिपी स्ट्रीट फूड रेसिपी आहे, पण हीच रेसिपी आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान प्रकारे बनवू शकतो. तर यामध्ये आपण तीन प्रकारे अंड घालतो. एक तर बॉईल केलेलं अंड असतं, दुसरं म्हणजे हाफ फ्राय अंड वरून असतं आणि तिसरं म्हणजे हाफ फ्राय अंड जे आपण मधल्यामध्ये स्मॅश करून टाकतो. फक्त हाफ फ्राय करून स्मॅश करून घेतलेली अंड्याची जी रेसिपी आहे ती ह्यामध्ये इन्क्लूड केलेली नाही आहे. आपली चारी अंडी सोलून झालेली आहेत. तर पुन्हा आपण हे सर्व स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घेऊया. आता आपण बॉईल करून घेतलेली जी 4 अंडी आहेत ती यामध्ये किसून घालायची आहेत किसणीच्या साहाय्याने. तर ही सगळी अंडी आपण अशा प्रकारे चारीच्या चारी किसणीवर बारीक किसून घ्यायची आहेत. आपली सगळी अंडी किसून झालेली आहेत. आता हे सगळं मॅटर आपल्याला व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. पहिले आपण पळीच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण एकत्रित एकजीव करून घेऊया. पळीच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रित एकजीव झाल्यानंतर आता आपल्याला हाच अंडा घोटाला थोडंसं पातळ बनवायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये बनवायचं आहे. त्यासाठी आपण यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हेच मिश्रण एकत्रित करताना काय होणार आहे, आपल्या जे अंड्याचं आतलं पिवळं बलक आहे ते स्मॅश होऊन त्याची छानपैकी ग्रेव्ही होणार आहे आणि आपला जो व्हाईट योक आहे तो तशा तसाच राहणार आहे. चलो फायनली आपलं सगळं बॅटर तयार झालेलं आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर आता आपली रेसिपी इथेच संपली नाही आहे. आता काय करायचं, आपल्याला एक पॅन गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाफ फ्राईड एग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. तेल सर्वत्र पॅनमध्ये पसरवून घेऊया आणि अंड्याचं आपल्याला लक्षात ठेवा येलो योक फोडायचं नाही आहे. अंड अलगदपणे पॅनवर फोडून घ्यायचं आहे. आता हे अंड्याचं आपल्याला येलो योक फोडून घ्यायचा नाही आहे, तो व्यवस्थितपणे हाफ फ्राय शिजवायचा आहे. तर आपल्याला ह्याच अंड्यावर काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी येथे रेड चिली पावडर घालून घेतलेली आहे आणि तसंच त्यानंतर ब्लॅक पेपरसुद्धा थोडंसं चिमूटभर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ब्लॅक पेपर घालून झाल्यानंतर यावर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता जवळपास आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर वरून घालून घ्यायची आहे. तर येथे आपली बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झालेली आहे. एक आहे अजून एक हेच अंड आहे ते आपण असंच अर्ध कचवट असताना आपल्या जो अंडा घोटाला रेसिपी झाली आहे त्यामध्ये अर्ध करून स्मॅश करून घ्यायचं आहे.
पण ती स्टेप मी ह्यामध्ये केलेली नाही आहे. आता ही लास्ट स्टेप करूया. आता हेच अंड आपल्याला ह्या आपल्या अंडा घोटाला ह्या रेसिपीवर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अर्ध कचवट अंड आवडत असेल तर तुम्ही ही स्टेप ह्यामध्ये अप्लाय करू शकता. वाव, त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यावर खरंच खूपच छान दिसते आपली डिश. मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारे अंड करून दिलं की नक्कीच आवडतं. आपण आपली अंडा घोटाला ही रेसिपी पावासोबत खाणार आहोत, त्यासाठी दोन्हीही पाव मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेते. तसेच पाव मधून कट झाल्यानंतर पॅनमध्ये आपल्याला थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. बटर बऱ्यापैकी मेल्ट झाल्यावर आपल्याला त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर घालून घ्यायची आहे, थोडंसं ब्लॅक पेपर घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि मीठ घालून झाल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व मसाले मिक्स करून घेऊया आणि आपण जे कट करून घेतलेले पाव आहेत ते ह्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेऊया. म्हणजे जी चव लागेल ना ती एकच नंबर असेल. तर येथे आपले पावसुद्धा व्यवस्थितपणे गरम करून झालेले आहेत. तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अंडा घोटाला ही डिश नक्कीच ट्राय करा. तसेच आपली रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच शेअर करा आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.